राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Shahuwadi तालुक्यातील तुरुकवाडी येथे नव्यानं उभारण्यात आलेल्या बौद्ध विहारामध्ये थायलंडहून आणलेल्या सहा फूट उंचीच्या भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध विहार बांधण्यासाठी मंजूर झालेल्या पंचवीस लाख रुपयांच्या निधीतून हे विहार साकारण्यात आलं. या बौद्ध विहाराचे उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध विहार बांधण्यासाठी मंजूर झालेल्या पंचवीस लाख रुपयांच्या निधीतून हे विहार बांधण्यात आले. या बौद्ध विहाराचे उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी बोलताना आमदार विनय कोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदृष्टीमुळे समाजातील वंचित घटकांना विकासाच्या संधी उपलब्ध झाल्याचे सांगितले. बौद्ध विहाराच्या माध्यमातून सामाजिक सलोखा आणि शांतता वाढीस लागेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, शाहूवाडी पंचायत समितीचे माजी उपसभापती बबन पाटील, अशोक कुंभार सर, जांभूरगावचे सरपंच दिलीप निकम, वडगावचे उपसरपंच धनाजी थोरात, विरळी गावचे माजी सरपंच कृष्णा पाटील, सर्व पदाधिकारी, बौद्ध समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.